सस्नेह निमंत्रण. समस्त जगधने व विधाते परिवारातर्फे आपणास आग्रहाचे निमंत्रण. चिरंजीवी सकलकांक्षिणी वैष्णवी श्री किसन धोंडीबा जगधने यांची नात व श्री नानासाहेब किसन जगधने सर, राहणार पिंपळा, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांची ज्येष्ठ सुकन्या आणि चिरंजीव ओमकार श्री संजय धोंडीराम विधाते यांची पुतणे व श्री प्राध्यापक विष्णू धोंडीराम विधाते, राहणार नांदुर्वी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांचे चिरंजीव यांचा शुभविवाह मंगळवार दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एक्कावन्न मिनिटांनी पांडुरंग मंगल कार्यालय, पिंपळा, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी संपन्न होईल. साखरपुडा व हळदी समारंभ सोमवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता विवाहस्थळी. निमंत्रक समस्त जगधने परिवार. चंद्राला साथ आहे चांदण्यांची, सूर्याला साथ आहे किरणांची, पृथ्वी तलावर जोडी शोभते वैष्णवी व ओमकार यांची.